येणार होती, मंदापेक्षा धाकटी, तिचा परिचय तुम्हाला नाही, कारण तिचं कॉलेज झाल्या झाल्या आईने तिचं लग्न करून दिलं होतं. तिला या व्यवसायात आणलंच नव्हतं. तिचं नाव मोहिनी. म्हणजे आता आम्ही चौघं बळी भावंड अजून आहोत. माझी एक मावस बहीण आहे, एक चुलत बहीण आहे, तीही आहे. असा हा परिवार इथं राहतो. आम्ही सर्वजण या मातीमध्ये संस्कार शिकलो. संगमनेरचे संस्कार आईला आवडले म्हणून तिने आम्हाला या संगमनेरमध्ये आणलं, नाही तर आजही आम्ही गटांगळ्याच खात राहिलो असतो. पण संगमनेरला येऊन जे संस्कार मिळाले, जे मार्गदर्शन मिळालं, त्या मार्गदर्शनावर, त्या विचारवंतांच्या विचारावर मी पद्मश्रीपर्यंत पोहोचू शकलो. हे माझ्या संगमनेरचे उपकार आहे. ही माझ्या संगमनेरने मला दिलेली संस्कृती आहे. आणि ती संस्कृती ही पदवी नाही, हा पुरस्कार नाही, तर माझ्या खांद्यावर आता त्यांनी काहीतरी दिलंय की तुला आता इथून पुढं काहीतरी करायचंय, तर मी जरूर या लोककलावंतांसाठी, त्यांच्या मागणीसाठी जरूर सरकारपर्यंत पोहोचत जाईल, त्यांच्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, संगमनेरची शान अजूनही वाढवण्याचा प्रयत्न करेन आणि अजूनही असे अनेक पुरस्कार मिळवण्याचा माझ्या कष्टातून, माझ्या कलेतून मी नक्कीच प्रयत्न करेन. आपण सर्वजण इथं आलात, या मोठ्या मोठ्या व्यक्तींनी आपला वेळ मला दिला, याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि माननीय आमदार साहेब सत्यजित दादा, खरं तर सत्यजित दादांचे खूप खूप मनापासून आभार की खूप मोठा कार्यक्रम केला. मगाशी ती जी सलामी चालली होती ती सलामी पाहून अगदी मला रडायला आलं होतं. माझी आई पाहिजे होती, माझ्या आईने हे पाहायला पाहिजे होतं. आईची खूप आठवण येते, कारण आईने दिलेले हे संस्कार आहे, आईने सांगितलेलं हे धडे आहेत. अशा वेळेस माझी आई पाहिजे होती असं वाटतं. आणि आज तुम्ही सर्व माझ्या आईच्या स्वरूपातच माझ्यासमोर बसलेले आहात. तुम्हीच माझी आई आहात, तुम्हीच माझे वडील आहात. हे संगमनेर माझा आई वडील आहे. हे मरेपर्यंत माझ्या मनात राहील. आणि माझं कुठेही काही झालं तरी या प्रवरा तीरावरच मला आणायचं, हा आग्रह सगळ्यांनी धरा, एवढी यावेळेस विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण सगळेच भावनिक झालोय भाऊच्या भाषणाने. या ठिकाणी माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांचं आगमन झालं. डॉक्टरांना विनंती करतो आपण स्टेजवर यायचं. निलंबरताई 1 मिनिट मागतायत.
आदरणीय व्यासपीठ आणि आज भाऊंवर प्रेम करणारे जमलेले सगळे संगमनेरकर, मला एक आठवण सांगायची. आत्ता भाऊ जसं म्हणले माझी आई आज हवी होती, त्या संदर्भात एकच किस्सा मला सांगायचा आहे की तो आज सांगणं आवश्यक आहे म्हणून. माझे सासरे BL कॉलेजला लेक्चरर होते, VN Korotikar sir. बरं, माझे सासरे दत्तभक्त, निस्सीम दत्तभक्त. बरं, त्यांची वेशभूषा अशी असे की शर्ट पॅन्ट जरी घातला तरी भस्म विलेपित असायचे सतत ते. आणि एकदा असंच कॉलेजला जात असताना आईसाहेब आणि काही त्यांची लोकं अजून बाहेर काही बोलत होते, काही त्यांचं ठरवणं चाललेलं होतं. आणि बाबा इकडून जसे निघाले तसे कांताबाई म्हणजे आईसाहेब उभ्या राहिल्या आणि त्या माझ्या सासऱ्यांना गुरुजी म्हणायच्या. मग त्या म्हणाल्या, गुरुजी माझी एक इच्छा आहे. म्हणाले, आईसाहेब काय म्हणता? आईसाहेब जेव्हा बाबा म्हणाले त्यांना तेव्हा त्यांचे डोळे इतके भरून आले आईसाहेबांचे. म्हणे, आई ते काय म्हणता आईसाहेब? तर ते म्हणे की तुमचे पावलं किंवा तुमचे पाय माझ्या घराला लागावेत अशी माझी इच्छा आहे. मग सासरे माझे म्हणाले, आईसाहेब मी आता कॉलेजला निघालो, मी येताना मी येतो. मग त्या म्हणाल्या की तुम्ही किती वाजता येता? म्हणे 11:30 वाजता. तर 11:30 वाजता ही माऊली बाबांची वाट बघत बाहेर थांबलेल्या होत्या. 11:30 वाजता कॉलेजमधून आल्यानंतर बाबांनी, अनेक वेळा बाबा अनवाणी कॉलेजला जायचे, पण चप्पल त्या दिवशी बाहेर काढल्या, आतमध्ये गेले. आईसाहेबांनी दूध गरम करून दिलं, दूध घेतलं बाबांनी. आईसाहेबांनी पायावर डोकं ठेवलं बाबांच्या आणि म्हणे एक खंत आहे थोडीशी. मग सासरे म्हणाले, काय खंत आहे आईसाहेब तुम्हाला? तर म्हणे आम्ही एक, आता ही गोष्ट ना 37-40 वर्षापूर्वीची असेल, म्हणजे तेव्हाची गोष्ट आहे. तर आम्ही एक नवीन वग निर्माण करतोय, पण तो कसा होईल, कसं होणार ह्या सगळ्याचं, ह्याची माझ्या मनात कुठेतरी धाकधूक आहे. पण म्हणे मी इतरांसमोर हे बोलू नाही शकत आहे, मला फक्त गुरुजी तुम्हाला हे सांगायचं होतं. बाबांनी कपशी खाली ठेवली होती, बाबा उठत होते. बाबा म्हणाले, आईसाहेब काही काळजी करू नका म्हणे, खूप मोठ्या व्हाल तुम्ही, तुम्ही जे काही करताय ना ते इतकं चालेल, खूप खूप मोठ्या प्रमाणावर त्याला प्रसिद्धी मिळेल, असं माझ्या सासऱ्यांनी सांगितलं. ते निघून गेले. पण ते निघून गेले ह्या गोष्टीला 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने, तब्बल 6 महिने लोटले. 6 महिने झाल्यानंतर बाबांचं कॉलेज रेग्युलर 7:30ला म्हणजे 7:30ला बाबा कॉलेजला जायचे. 6 महिन्यानंतर मग ज्या वेळेला ते रिटर्न आले, म्हणजे हे लोक जेव्हा आले परत, तर तेव्हा आईसाहेब पुन्हा बाबांची वाट बघत थांबलेल्या होत्या. आणि बाबांना सांगितलं, म्हणे गुरुजी तुम्ही म्हणलात ना तसंच झालं, तुम्ही म्हणल्यापासून एकही दिवस मला उसंत नाही आहे, इतके माझे शो झाले, इतके माझे हे वगनाट्याचे कार्यक्रम झाले, जे तुम्ही आशीर्वाद दिले ते माझ्या फळाला आले आशीर्वाद.
परत पायावर डोकं ठेवलं आणि बाबा रिटर्नच्या वाटेला निघाले. आणि एकाच क्षणासाठी बाबांनी पुन्हा मागे वळून बघितलं आणि त्यांना सांगितलं, आईसाहेब तुम्ही तर मोठे आहातच, तुम्ही मोठ्या झालाच आहात, पण तुमची पुढची पिढी याच्यापेक्षा मोठं काहीतरी आणेल संगमनेर. आज मला या गोष्टीची आठवण झाली पहिली गोष्ट. आणि आज आईसाहेब जिथे असतील किंवा माझे बाबा जिथे असतील, आमचे बाबा जिथे असतील, तिथे त्यांना सांगत असतील, गुरुजी तुम्ही 47 वर्षापूर्वी जे म्हणलात ते आज खरं झाले. धन्यवाद.
धन्यवाद ताई. या ठिकाणी डॉक्टर सुधीरजी तांबे आले, त्यांचा आपण सन्मान करूया. मी नामदेवराव विनंती करतो आपण डॉक्टरांना सन्मान करायचा आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जयाताई आल्या आहेत, जयाताईंचा सन्मान आपण करणार आहोत. आणि एक जयाताई घरच्या त्यांचा मान ठेवतो मी, ते नाही करीत सन्मान. एक महत्त्वाचा सन्मान या ठिकाणी बाकी आहे. रघुभाऊच्या तमाशाची धुरा गेली अनेक वर्ष खांद्यावर वाहणारे ते मगाशी उपस्थित नव्हते. शफीभाई आपण स्टेजवर यायचं आहे, आपला सन्मान बाकी आहे. मी नामदार साहेबांनी विनंती करतो की शफीभाई या ठिकाणी आले आहेत, शफीभाईंचा आपण सन्मान करायचा आहे. भाऊंनी आत्ता त्यांच्या भाषणात उल्लेख केला आहे की माझ्या भावासारखा खंबीरपणे पाठीशी उभा असलेला शफीभाई तमाशाची सगळी धुरा पुढे नेत आहे. आपण शफीभाईंचा या ठिकाणी सन्मान करतोय. धन्यवाद. गोष्ट घडते त्याचं बीज कधीतरी रोवलं गेलं असतं खूप पूर्वी, खूप अगोदर, खूप अगोदरच्या काळामध्ये. रघुभाऊंना पद्मश्री मिळाला. नामदार साहेब, मला विशेष करून तुम्हाला सांगायचं आहे, या पद्मश्रीचं बीज कोणी रोवलं तर ते बाळासाहेब थोरात यांनी रोवलं आहे. 9 सप्टेंबर 2003 आपल्या गावात कृतज्ञता गौरव सोहळ्याचा कार्यक्रम होता आणि त्यावेळेला अरविंद मफतलालजी प्रमुख पाहुणे होते आणि साहेबांनी कांताबाईंचा अजून दोन इतर व्यक्तिमत्वाचा सन्मान ठेवला होता. आणि ते कांताबाईंचं भाषण झालं आणि साहेब भाषणात उभे राहिले आणि त्यांनी त्या भाषणात एक वाक्य वापरलं की कांताबाईंचा आयुष्याचा प्रवास अतिशय थरारक आहे, याच्यावर कोणीतरी लिहिलं पाहिजे. लिहिताना फार मोठं पुस्तक लिहिलं नाही, 101 पानांचंच लिहिलं पाहिजे, लोकांनी विकत घेतलं पाहिजे, हे कोणीतरी केलं पाहिजे म्हणे. आणि भाषण संपलं. आता कोणीतरी कोण कोण कोणीतरी व्हायचं, मला उगाच वाटून गेलं तो पण लिहिलं नव्हतं. त्या दिवशी सकाळपर्यंत किंवा त्या बाहेरगावपर्यंत मला वाटलं नाही की मी काहीतरी पुस्तक लिहीन आणि मी ते वाक्य डोक्यात घेतलं की चला मीच लिहितो. आज इथे विकास वावळणे आमचा विकास म्हणजे विकास तुझा आणि कांताबाईंचा परिचय आहे का? विकास म्हणजे आहे. मग आम्ही कांताबाईंकडे गेलो, गप्पा मारल्या, पुस्तक लिहायचं आहे. कांताबाई म्हणे काय हरकत नाही. म्हटलं मला तुमची गोष्ट ऐकायची आहे. म्हातारी धडधड धडधड बोलायला लागली, 20 मिनटं 25 मिनटं बोलली, झालं म्हणे लिही पुस्तक म्हणे. आता तिथं शॉक झालो मी, आता कसं पुस्तक लिहायचं, 20 मिनटं बोलल्यावर कुठं पुस्तक होतं का? 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने आम्ही जात राहिलो, पण आजमावत होतो आपण एकमेकाला, मला काहीच मिळत नव्हतं. आणि मग शेवटी आम्ही एकमेकाला अरे तुरे करायला लागलो. मी कांताबाईला एकेरीत हाक मारायचो, कांताबाई मला एकेरीत बोलायच्या. मग आम्ही चेष्टा मस्करी करायला लागलो, कांताबाई रागवायला लागल्या, बोलायला लागल्या, असं सगळं व्हायला लागलं. आणि मग ते सगळं सूत्र जुळत गेलं. आणि पुढच्या वर्षी पुन्हा 9 सप्टेंबर 2004ला पुस्तक लिहून झालं. साहेबांकडे गेलो की साहेब आता पुस्तक प्रकाशित करायचं आहे. त्यांनी सांगितलं की इलेक्शन जे आहे आपलं तिथे 14 ऑक्टोबरला मतदान आहे, 15ची तारीख अशी की त्या दिवशी आम्हाला काहीच काम नसतं आणि 16ला मतमोजणी आहे. आणि तो मधला एक दिवस होता आणि साहेबांनी वेळ दिली आणि आदरणीय राजदत्तजी, आदरणीय विजय ओवळेकर आणि हे सगळी मंडळी आली. आणि संगमनेरला खुर्च्या टाकायची पद्धत होती, अनंत आपल्या उत्तम मुंगे कला मंदिराच्या मातीत प्रचंड गर्दी झालेली आणि सगळे लोक जमा झाले आणि साहेबांच्या हस्तेच त्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. त्या पुस्तकानंतर एक एक गोष्ट घडत गेली जी भाऊनी सांगितली की मग मी मध्यस्थ होतो, मी फक्त भारवाही होतो, मी काही यांची कला श्रेष्ठ आहे, परंतु ज्या गोष्टीमध्ये घडत गेल्या की चंदीगडला गेलो आम्ही, कारण ह्या पद्मच्या पुरस्काराच्या फॉर्ममध्ये कलेसाठी तुम्हाला संगीत नाटक अकादमीसारख्या एखाद्या संस्थेचं काही रिकग्निशन मिळाले का असा एक कॉलम होता. आणि तो कॉलम आम्हाला सापडला की आम्ही संगीत नाटक अकादमीसाठी 2 कार्यक्रम केले, त्यांनी आमचा सन्मान केलेला आहे, हे सगळं केलं. आणि हे पुढे एक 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 गोष्ट आम्ही पूर्तता त्याची करीत गेलो. आणि तो पुरस्कार जो आहे तो केवळ 50 वर्षाच्या कलाप्रवासासाठी नाही आहे, कारण 50 वर्षाचा कलाप्रवास अनेक कलाकार करतात. या क्षेत्रात तुम्ही काय वेगळं केलं यासाठी आहे आणि ते काय वेगळं ते पण त्यात टाकता आलं. परंतु हे बीज रोवलं गेलं ते 9 सप्टेंबर 2003ला नामदार साहेब तुमच्यामुळं, त्यामुळं आजचा पद्म साकार होतोय. नामदार साहेब विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
आपल्या संगमनेरचं भूषण आणि लोककलावंत पद्मश्री रघुवीर खेडकर असं म्हणायचं बरं का. रघुभाऊला रघुवीर खेडकर, आता पद्मश्री रघुभाऊ असं म्हणायला जरा जड जाईल आपल्याला, रघुवीरच म्हणावं लागेल.
यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, आपल्या सर्वांना आनंद झाला आणि म्हणून आजचा हा कार्यक्रम आपण करतो आहोत. रघुभाऊ, तुम्ही बोलताना असं बोलले की मी फक्त संगमनेरचा मान. आता तुम्ही फक्त संगमनेरचे राहिले नाही, तुम्ही महाराष्ट्राचे आहात. मी महाराष्ट्राचा लोककलावंत. पद्मश्री म्हणलं आता तुम्ही देशाचे. या क्षेत्रातलं तुमचं नाव, तुमचा पुरस्कार संगमनेरचे म्हणून असा मर्यादित नाहीये, देशातला एक उच्च दर्जाचा कलाकार म्हणून आहे. त्यामुळे भारत देशाचा कलावंत असं असं म्हणावं लागणार. आता इथं म्हटले बरं झालं आमच्या करता, पण बाहेर सांगायचं मी देशाचा आहे, मी महाराष्ट्राचा आहे, मी देशाचा आहे असं सांगा, दणकून सांगा, आता काही अडचण नाही. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय डॉक्टर प्राध्यापक रावसाहेब कसबे सर, माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, माननीय राजेश भाऊ, सौदी दुर्गाताई, डॉक्टर जयश्री, आपले उपनगराध्यक्ष नूर मोहम्मद शेख, माननीय A Z Deshmukh sir, doctor Somnathji Mutkule, doctor Kortikar ताई आता बोलून गेल्या, त्यांनी छान सांगितलं. डॉक्टर संजय दळवी, प्राध्यापक हिरालालजी पगडाल, सोमेश्वरजी दिवटे, रघुवीर खेडकर यांचे कुटुंबीय आणि सगळी टीम, संतोष खेडलेकर, पिंकी शेख, सर्व उपस्थित असले सर्व पत्रकार बंधू आणि सर्व बंधू आणि भगिनी, खरे आजचा हा सोहळा एखाद्या विभागाच्या इतिहासामध्ये क्वचितच ही संधी मिळत असते, ती आपल्याला मिळाली आहे रघुभाऊंच्या निमित्तानं, त्यांना पद्मश्री मिळाली म्हणून. एक अत्यंत महत्वाचा हा कार्यक्रम आहे. अजूनही त्यांना आजची स्थिती अशी आहे की त्यांची सगळी टीम, जवळ 100 लोक आता इथून निघून गेले, आपल्याला वाटलं असेल का उठून गेले, कारण संध्याकाळी त्यांचा कार्यक्रम आहे कोलेवाडीला. सगळे त्यांची तयारी करण्याकरता 2-3 तास लागत असतात. रघुभाऊला सुद्धा लवकर सोडावं लागेल म्हणून आपण थोडं फास्ट सगळं हे करतो आहोत. आणि कोलेवाडीला त्यांचा कार्यक्रम आता होणार आहे म्हणून मी फार जास्त बोलणार नाही, परंतु रघुभाऊंचं अभिनंदन या निमित्तानं करतो आहोत. डॉक्टर खरं चांगलं केलं की आमदार सत्यजित यांनी पुढाकार घेतला. दुर्गाताई, तुम्ही इथं म्हटले, सर म्हटले की दुर्गाताईमुळं हे सभागृह आज आपल्याला दिसतं, पण ते दुर्गाताईच्या कल्पनेतलं नाहीये. नंतर मधल्या काळामध्ये पैसे पळवले गेले, नाही तर आज सुंदर खुर्च्यांवर बसलेले असते रंगरंगोटीत आणि याच्यापेक्षा खरंच वेगळं दिसलं असतं असं मला वाटतं. किती पैसा पळवला, कसा पळवला ते तो भाग वेगळा, आता मी त्यात जात नाही. परंतु चला, आपल्या लोक इथे आहे, अनंत फंदी यांच्या नावानं हे सभागृह, याचा आनंद मात्र मानला पाहिजे. तिथं तुमचा सभा एक थोर परंपरा संगमनेरची निश्चितपणे आहे, ती अनंत फंदींच्या रूपानं आहे. त्यांचे अनंत फंदीचे फटके अनंत फंदीचेच ना, म्हणजे फटका आज वाचावा असा आहे. अनंत फंदीचे फटके वाचावा आज ऐकावेत अशा पद्धतीचे आहेत. खरं म्हणजे विठ्ठल उमप हे एक मोठे कलावंत आपल्या चिकणीचेच होते. त्यांचाही आपण सत्कार त्यावेळच्या ओपन थिएटरमध्ये आपण इथे केला होता, त्यांचा कार्यक्रम केला होता जांभूळ आख्यान म्हणून, जांभूळ आख्यान केलं होतं. मोठा कलावंत अचानक स्टेजवर गेला, तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काम करता करता गेले. पठ्ठे बापूराव आणि पवळा हिवरगावकर म्हणून त्यांचं नाव ते सरांनी त्या बाबतीत आपल्याला माहिती दिली. हा परंपरा आपली, गुलाबाई संगमनेरकरांची परंपरा आपली. आणि त्यानंतर कांता आईंचं नाव येतं आणि रघुवीर खेडकरांचं नाव येतं. माझं मत असं आहे, मी जास्त सांगणार बोलत नाही, परंतु एक गोष्ट खरी आहे की ही पद्मश्री पुरस्कार रघुवीर यांच्या प्रयत्नाचं आहेच फळ, परंतु त्या व्यतिरिक्त या परंपरेचा झालेला सन्मान आहे, हेच लक्षात ठेवलं. तमाशा लोकनाट्याच्या परंपरेचा सन्मान आहे. सर्कस आपण पाहतो बरेच आता ही सर्कस काही सांभाळायची, खरं आहे ते सर्कस सांभाळणं अवघड असतं. अनेक प्रकारची त्याच्यात कामगार ते सांभाळावं लागतात, कलाकार सांभाळावं लागतात, तंबू असतो, माणसं असतात, आणि त्यात ते गाड्या घोडे काय जनावरं सगळं असं सांभाळावं लागतं. त्यातले आता प्राणी वजा झाले, आता सर्कस ते राहिले नाही. एक तेवढं प्राणी सोडलं तर तुमची सुद्धा सर्कसच असते. गाडी घोडे तंबू स्टेज काय काय घ्यायचं एवढं माणसं सांभाळायचे, 100-150 लोकांचा ताफा सांभाळायचा. त्याच्यामध्ये असं असतं की त्यांचं वर्षभरची काळजी घ्यावी लागते. काळजी घेत असताना अशी स्थिती असते की एकदा पावसाळा सुरू झाला, जत्रा संपल्या की पुन्हा दसऱ्यापर्यंत सगळ्यांची व्यवस्था झाली पाहिजे. खाणं पिणं त्याचं त्याचं पोट त्याच्यावर चालत असतं, प्रपंच त्याच्यावर चालतात, ती काळजी घ्यायची. याच्यापेक्षा अवघड काय असू शकतं बरं? स्वभाव काय साधे असतात कलाकारांचे स्वभाव, त्या स्वभावावर वेगळं एक पुस्तक होऊ शकतं. इतके कलाकार असतात, पण त्यांच्या अनेक गोष्टी असतात. कधी कोण रुसल भरोसा नाही, कधी कोण रागवल भरोसा नाही, कोण कधी कुठं गायब होईल त्याचा भरोसा नाही. हे सगळा ताफा सांभाळायचा सोपं नाही, सोपं नाही, बिलकुल सोपं नाही. मग हे करतात काय? एवढे कष्ट केले तर एखादा मोठा व्यवसाय उभा राहील. पण हा एक छंद आहे, नाद आहे आणि एक परंपरा जपण्याची इच्छा आहे, जिद्द आहे. ही परंपरा टिकली पाहिजे, जपली पाहिजे. ती महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या तमाशा ही निरनिराळ्या क्षेत्रामध्ये, निरनिराळ्या राज्यात निरनिराळ्या पद्धतीच्या हे आहेत. त्यामध्ये आपली तमाशा ही कला आणखी वेगळ्या पद्धतीने आहे. त्यामध्ये असलेलं जी पद्धत आहे त्या मांडणीची, म्हणजे याच्यापासून सुरुवातीलाच श्रीकृष्णाच्या गवळणीपासून काय कला हा गणापासून सुरू होतं आणि वगना संपायची. आता वग म्हणजे आम्ही पाहिलं का काय, नरवीर तानाजी, उमाजी नाईक, एक शिरीष कुमार म्हणजे शिरीष बाळ जे आहे ना नंदुरबारचं, 42च्या चळवळीमध्ये पहिल्या गोळ्या ज्यांनी घेतल्या छाती 12 वर्षाच्या पोरांना, त्याच्यावरचा वग, महात्मा गांधींवरचं वग. अरे यांनी आपल्याला सामान्यात सामान्य माणूस आहे, जो कामगार आहे, मजूर आहे, कष्टकरी आहे, ज्याला बाकी दुनियेचं काही काही वेळ नाही गेला त्या दुनियेचं समजून घ्यायला, इतिहास समजून घ्यायला, त्याला सहजपणे इतिहास समजून सांगण्याचं काम. त्याच्यामध्ये स्वातंत्र्याच्या चळवळीचे बीजे रोवण्यामध्ये सुद्धा या मंडळीचा मोठा मोठा वाटा आहे. हे तुम्हाला सांगतो, 1857च्या जे स्वातंत्र्य युद्ध झालं त्यामध्ये सुद्धा ज्या ज्या कारण लिहिले गेले, कशा पद्धतीनं पेटवलं गेलं, त्याच्यात सुद्धा या कलाकारांचा वाटा आहे, स्वातंत्र्य चळवळीत वाटा आहे. एवढंच नाही तर आपली नंतर संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र, त्याच्यातही ही मंडळी. अमर शेख काय, अमर शेख यांचं त्यावेळेचे गाणे आजही खरं जे ऐकावं अशी सुंदर ही खूप मोठी परंपरा आहे. सिनेमांमध्ये आपण वेगळ्या पद्धतीने पाहिली असेल काही. आता त्या संतोष खेडलेकरांचा अभ्यास त्यात जास्त असल्यामुळे त्यात मी जात नाही, परंतु नटरंग पाहावा असाच सिनेमा आहे. त्याच्यात ते सगळे दुःख, प्रश्न, कष्ट, त्याची विविधता, सगळ्याला सामोरं जाणारा तो कलाकार त्याच्यात दिसतो. म्हणजे ते जे त्यापेक्षा रघुभाऊ खूप खोल आहे. म्हणजे खरं म्हणजे कांताईंवर पुस्तक खरं आहे, ते तुम्ही सत्कार ठेवला होता आणि मफतलाल म्हणजे प्रमुख मफतलाल ग्रुपचे ते प्रमुख त्यावेळेस आले होते, तर त्या त्या सत्कारामध्येच हे पुस्तकाची कल्पना मांडली होती. काही असो, ती कल्पना संतोष खेडलेकरांनी पुढे नेली. शेवटी डॉक्युमेंटेशन याला महत्व असतं, लिखाण करून ठेवलं तर ते पुढे जात असतो, इतिहास तयार होत असतो. त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. संतोष खेडलेकर, तुमचं खूप कौतुक करावं लागेल याच्याकरता. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप श्रेय तुमचं सुद्धा आहे. काय मला मला मी असं सुद्धा म्हणायचे की जे पद्मश्री पुरस्कार जे असतात त्याच्या निरनिराळ्या कॅटेगरी असतात, निरनिराळ्या प्रकारच्या व्यक्तींना त्या पुरस्कार मिळत असतात. ही एक कॅटेगरी आहे आणि ह्या कॅटेगरीमध्ये रघुभाऊ बसतो. पहिलं कांताईंचं नाव घेत होता, आईंचं नाव घेत होता, नंतर त्यांनी सांगितलं की आता रघुभाऊ बसतो बरं का कॅटेगरीत, इथे काही स्पर्धा दिसत नाही, या स्पर्धेत आहे तो टिकू शकतो, आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. त्यांनी प्रयत्न करत राहिला. काय माझं काय थोडंफार आता काय उगाच श्रेयवादात ते तर मी जात नाही, कारण आता बऱ्याच वेळा श्रेयवाद हा प्रकार असा काही झालं की मीच केलं असं आम्हाला म्हणायची पद्धत असते राजकारण्यांची.
त्यामुळे त्याच्यात काय जात नाही, परंतु त्याच्यामध्ये संतोषचा आग्रह, प्रयत्न, हे सातत्याने डॉक्युमेंटेशन असतात, कागद पुरवावं लागतात, माहिती द्यावं लागते, हे सगळ्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने केल्या.
मोठं वाक्य आहे.
परंतु संतोष खेडलेकरांकरता जी माहिती त्यांना द्यायची होती त्या वेळेस त्या क्षेत्रातला माणूसही तितकाच ताकदीचा होता, ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावं लागेल.
पण हे वाक्य इनिंग संपल्यावर म्हणतात, बॅट ठेवायच्या वेळेस म्हणतात.
आणि म्हणून हे खूप मोठं यश आहे. आणि त्यामुळं खरं जे अजूनही किती अवघड असतं मला माहिती आहे की एकदा दसऱ्याला सुरू करायचं म्हणजे केवढी तयारी करावं लागते, कर्जबाजारी व्हावं लागतं, ते फेडायचे हप्ते काय मला माहित नाही कसं काय असतं ते, हप्ते जातात का नाही, टेन्शन सगळं एवढं सगळं चालवायचं, या सगळ्या याच्यातून ही कला जोपासण्याचं काम हे रघुभाऊंनी केलं. आणि त्यामुळं रघुभाऊंचा सत्कार हा महाराष्ट्रातल्या लोक कलाकारांचा सत्कार आहे, त्या कलेचा सत्कार आहे, लोक कलावंतांचा सगळ्यांचा सत्कार माना. इतिहासात म्हणजे जेवढं जे झालेलं आहे त्याचं सार झालेलं आहे, ते संगमनेरच्या रूपानं इथं आलं आहे. मात्र महाराष्ट्रातल्या या क्षेत्रात, लोकनाट्य क्षेत्रातलं, लोककला क्षेत्रातलं हे सार झालेलं आहे. आणि आज त्यांचा सन्मान हा सगळ्या त्या परंपरेचा सन्मान झालेला आहे रघुभाऊच्या रूपानं. याचा आनंद आपल्याला, अभिमान आपल्याला सगळ्यांना वाटला पाहिजे. एवढा पद्मश्री मिळाली विषय संपत नाही हे खरं आहे, पद्मश्री मिळाली पण अडचणी संपत नाही हे खरं आहे. सरकार काय काय सुविधा देणार, इथे कसबे सर म्हणले की आता तुम्हाला गव्हर्नमेंट रेस्ट हाऊस मिळत जाईल, पण यांचं खरं होतं, दलित मित्र म्हणून सरांना रेस्ट हाऊस मिळायचं तर ते कदाचित सगळे दलितांना काही घेऊन जाऊ शकत नाही, पण हा आपला हा गडी जाईल तर अख्खा ताफा घेऊन जाईल 100 लोकांचा. त्यामुळे ते काही खरं आहे का, ते एकटा तर काही जाऊ शकत नाही. अहो हे असं असतं की जसं इतर जसं छोट्या छोटा कलावंत असेल, कामगार असेल, जसा राहतो तसं राहावं लागतं, तेव्हा तो त्यावेळेस तो बरोबर राहतो, बरोबर आहे ना? तुमचं एका गोष्टीचं कौतुक आणखी करेल की कोरोनाच्या काळात तुम्ही हे सगळ्यांना सांभाळण्याचं काम केलं आणि त्यावेळेस एबीपी माझावर, माझ्या कट्ट्यावर तुमची मुलाखत जी आहे ती अत्यंत सुंदर मुलाखत झालेली आहे. माझ्या कट्ट्यावर झालेली मुलाखत सुंदर मुलाखत आहे. जे दुःख त्यांनी सगळं सांगितलं, सगळ्या महाराष्ट्राला समजलं. का आपण त्यांचा याला बसतो, आपल्याला आनंद घेतो आपण तो सगळा, पण त्या आनंदा पाठीमागे किती दुःख आहे, किती कष्ट आहे, किती यातना आहेत, ह्या त्या मुलाखतीतून संपूर्ण महाराष्ट्र समजल्या. त्या तुम्ही सांगितल्या, त्या काही तुमच्या पुरता नाही सांगितल्या, तुम्ही महाराष्ट्रातल्या लोक कलावंतांची बाजू ती मांडलेली होती. आणि हे सगळं काम करणारं खरं म्हणजे त्या क्षेत्रातलं नेतृत्व त्यामुळं आपोआपच तुमच्याकडे येतं. आणि म्हणून योग्य सन्मान पद्मश्री त्या पदाच्या रूपाने आपल्याला मिळालेला आहे, याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे. अजूनही खूप काम करावं लागेल, स्पर्धा खूप आहे, बदलत्या काळाबरोबर अनेक क्षेत्र बदलत आहेत. बदलत्या क्षेत्रामध्ये आपली ही कला कुठे राहणार, कलावंत कुठे राहणार, कला जगणार का नाही, हे सगळे प्रश्न आहेत. त्याला उत्तरं शोधावं लागतील. म्हणजे आता पद्मश्री मिळाली, आता तर नेतृत्व मिळालं, आता थांबून चालणार नाही. या बदलत्या काळात आता सध्या काय झालं की मोबाईलवर रील नावाचा काय प्रकार आला म्हणतात, लोक रात्रभर रीलच पाहतात. बराच अभ्यास होतो रात्री, म्हणजे संध्याकाळी तो सगळ्या आमचा कार्यकर्ता असतो, रील पाहू पाहू सकाळी दुसराच कार्यकर्ता होऊन जातो. एवढं लोक भरमिष्ट करून टाकायचा कार्यक्रम आहे त्याच्यात. तर ते काही असो, या सगळे जे प्रश्न आहेत, जे बदलतं जग आहे, बदलत्या जगाबरोबर ही कला जगली पाहिजे, मग काय केलं पाहिजे याचं संशोधन, संतोष, याचा अभ्यास करणारी टीम केली पाहिजे, सगळ्यांशी बोललं पाहिजे. मला आठवतं एकदा विश्वास पाटील आपले आताचे जे अध्यक्ष होते साहित्य संमेलन, त्यांच्याबरोबर कांताईंना तुम्हाला मी बसवलो 3 तास, मी बोलवलं त्यांना त्या क्षेत्राची आवड आहे, विश्वास त्याचा अभ्यास आहे, त्यांना तुमच्यावर बसवलं होतं. त्यावेळेसही ही चर्चा झाली होती की हे क्षेत्र जगवायचं कसं, ही अत्यंत सुंदर कला आहे, सर्वसामान्य गरीब कष्टकऱ्यापर्यंत पोहोचणारी आहे, त्याला नवीन दिशा देणाऱ्याचं काम ते करते ती कला, त्याला एक विचार सुचवते, त्यांना इतिहास समजून सांगते, आनंद देते जीवनातला, कष्टाचा जो श्रम असतात त्या श्रमातून आनंद देते, इथं जगली पाहिजे, मग कशी जगवायची ही त्यावेळेस चर्चा मला आठवते. आपल्याला ती चर्चा पुन्हा सुरू करावं लागेल. आणि पुढच्या काळामध्ये आता आमचा हे क्षेत्रापासून आम्ही खूप दूर असलो तरी एक महत्वाचं क्षेत्र हे समाजातलं आहे, हे नाकारता येत नाही. त्यामुळे जितका त्याच्यामध्ये मदत करता येईल आम्हाला त्या पद्धतीने करू, थिंक टँक करू, एक चांगल्या पद्धतीने तुम्ही पाहिजे त्यावेळेस सगळं पावसाळा सुरू झाल्यावर आता एखादं संमेलन सुद्धा घ्यावं लागेल. म्हणजे या क्षेत्रात अनेक जण आहेत, नाकारता येत नाही. महाराष्ट्रात अनेक लोक असतील, त्यांच्याबरोबर एकदा बसायला हरकत नाही. त्यांच्या निमित्तानं पुन्हा एकदा तुमचा आता कालखंड खरं सुरू झाला, आता जत्रा सुरू झाली, त्यामुळे आता तर काही वेळ नाही. परंतु एकदा ते संपलं की एकदा सगळ्यांबरोबर संगमनेरलाच बसूया आपण आणि त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टीची चर्चा त्यावेळेस आपण सर्वजण करूया. एक पुन्हा दिशा देण्याचं काम आता जे तुमच्याकडे नेतृत्व आहे, तर आता तुम्ही दिशा देण्यामध्ये तुम्हाला जे काम करायचं त्याच्यामध्ये आमची साथ, संगमनेरकरांची, आमच्या सगळ्यांची साथ राहील याची ग्वाही मी देतो. तुम्हाला खूप अभिनंदन, तुमच्या टीमचं अभिनंदन, तुमच्या कलावंतांचं अभिनंदन, महाराष्ट्रातल्या कलावंतांचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढच्या कार्याकरता शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. आपण अतिशय रास्त अपेक्षा व्यक्त केली आहे की कलाकारांच्या प्रश्नासंबंधी बैठक घेतली पाहिजे. मी सध्या महाराष्ट्र शासनाच्या तमाशा कलावंतांच्या समितीचा सदस्य आहे. शासनाकडे अनेकदा मांडलंय, यांचं पॅकेज म्हणजे पोळ्याला माशी देऊन चालत नाही, त्याला जाळं दिलं पाहिजे. राईट वाक्य मला आठवते. या पद्धतीने मी शासनाला कळवलेलं आहे. त्याचे खूप पानांचा एक मोठा अहवाल सुद्धा माझ्याकडे तयार आहे आज, पण त्यात काही होत नाहीये, हे दुर्दैव आहे. कार्यक्रम समारोपाकडे फक्त 2 सत्कार राहिले. या ठिकाणी अतिशय सुंदर कार्यक्रम सादर केला असे विनोद राऊत सर आणि अविनाश कदम आपण वर यायचे. साहेबांना विनंती करतोय, 2 सत्कार आपण करायचे आहेत. आणि आजचा जो कार्यक्रम आपल्या या ठिकाणी झाला आहे, त्यावेळेला जे मनात भावना येत होत्या ती जर जगात स्वर्ग नरक ही संकल्पना खरंच असती तर कांताबाई, तुकाराम खेडकर, साहेबराव रातळकर, चंद्रकांत गौरव खेडकर, विठाबाई, शांताबाई काटे, पठ्ठे बापराव, पवळा, भाऊ फक्कड ही सगळी माणसं मोहम्मद फक्कड शिकत होती.